नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक सतरा जानेवारी, पाहूया टॉप टेन घडामोडी. अभिनेता सैफ अली खानच्या तब्येतीबाबत आता मोठी अपडेट समोर आली. डॉक्टरांनी आज पत्रकार परिषद घेत सैफच्या प्रकृती संदर्भातील माहिती दिली आहे. चोराच्या जीवघेणा हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या सैफला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सैफ रक्तबंबाळ अवस्थेत स्वतः चालत रुग्णालयात पोहोचला. त्याच्या या हिमतीचं डॉक्टरांनी कौतुक केलंय. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार रक्तबंबाळ सैफ अली खान एका वाघासारखा रुग्णालयात दाखल झाला होता. त्याच्यासोबत त्याचा लहान मुलगा तैमूरही होता. सैफच्या तब्येतीमध्ये आता सुधारणा आली आहे. सैफ आता चालू लागलाय. आयसीयूतून त्याला स्वतंत्र रूममध्ये शिफ्ट देखील करण्यात आलंय. सैफ अली खान यांना विश्रांतीची आवश्यकता आहे अशी प्रतिक्रिया आता डॉक्टरांनी दिली आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना अल कादिर ट्रस्टच्या जमीन भ्रष्टाचार प्रकरणात चौदा वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा आता ठोठावण्यात आली आहे. इम्रान खान यांच्यासह त्यांची पत्नी बुशरा बीबी यांनाही दोषी ठरवण्यात आले. त्यांना आता सात वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे, असं वृत्त पाकिस्तानच्या डॉन न्यूजने दिलंय. त्यासोबतच न्यायालयाने इम्रान खान यांना दहा लाख तर त्यांची पत्नी बुशरा यांना पाच लाख रुपयांचा दंड देखील ठोठावलाय. पुणे नाशिक महामार्गावर झालेल्या भीषण अपघाताच्या घटनेने महाराष्ट्र हादरून गेलाय. आज सकाळी पुणे नाशिक महामार्गावर हा अपघात झाला. या दुर्घटनेत नऊ कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून तीन जण हे जखमी झालेत. या दुर्दैवी घटनेने परिसरात एकच हळहळ व्यक्त होताना दिसते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव जवळ झालेल्या भीषण अपघातात नऊ कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. जखमींच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थना मी देवाकडे करतो. मृतांच्या वारसांना पाच लाख रुपये आर्थिक सहाय्य मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून करण्यात येतील अशा शब्दात त्यांनी ट्विट केलं आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा लाभार्थी महिलांना दीड हजार रुपये महिन्याला सरकारकडून दिले जातात. डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे खात्यात जमा झालेत. यानंतर जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता आता सव्वीस जानेवारी पूर्वी वितरित केला जाणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने राज्यभरात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणात केज पोलीस ठाण्यात सात जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडवर मोक्का दाखल करावा अशी मागणी सातत्याने केली जात होती. अखेर तीन दिवसांपूर्वी वाल्मिक कराडवर मोक्का दाखल करण्यात आलाय. तसंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत आठ आरोपींवर मोक्का कायद्याअंतर्गत लागू करण्यात आलाय. या प्रकरणातील कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. आता आरोपींवर मोक्का लागल्यानंतर सीआयडीने आता तपास अधिकारी बदलण्यात आले आहेत.
अभिनेता सैफ अली खान याच्या हल्ला प्रकरणानंतर आता एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेला व्यक्ती कोण आहे, त्याला कुठून ताब्यात घेतलंय, ह्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये जो चेहरा दिसतोय तोच हा आरोपी आहे का याबद्दल अजूनही अधिकृत माहिती पोलिसांनी दिलेली नाहीये. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला पकडण्यासाठी मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेच्या एकूण पस्तीस टीम या तैनात करण्यात आल्या आहेत. आज राष्ट्रपती भवन येथे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार विजेत्यांना भारताच्या राष्ट्रपतींकडून पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. पॅरिस ऑलिम्पिक पदक विजेती नेमबाज मनु भाकर, जागतिक बुद्धिबळ स्पर्धेतील विजेता डी गुकेश, हॉकी संघाचा कर्णधार हरमनप्रीत सिंग आणि पॅरा ऑलिम्पिक खेळाडू प्रवीण कुमार यांना आज हा खेलरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानच्या घरात घुसून चाकू हल्ला करण्यात आल्याने देशभरात एकच खळबळ उडाली. त्यासोबतच आता बॉलिवूड इंडस्ट्रीतला राज्याचा कायदा सुव्यवस्थेबाबत गंभीर बाब समोर आली आहे. अभिनेता सैफ अली खानवरील हल्ल्याचं प्रकरण आता ताजं असताना दुसरीकडे अभिनेता शाहरुख खानच्या घरात अशाच पद्धतीने घुसण्याचा एकाने प्रयत्न केल्याची माहिती आता समोर आली. दोन तीन दिवसांपूर्वी शाहरुखच्या मुंबईतील मन्नत या बंगल्यात घुसखोरी करण्याचा एक अज्ञाताने प्रयत्न केला. त्याची माहिती मात्र त्याला आता या भिंतीवरून चढून देखील जाळी आल्याने बंगल्यात घुसण्याचा प्रयत्न त्याचा अपयशी ठरल्याचं आता समजलंय. आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांनी दिल्ली विधानसभा निवडणुकीपूर्वी आणखी एक मोठी घोषणा करून पुन्हा एकदा सर्वांना आश्चर्यचकित केलंय. जर आपने सरकार स्थापन केलं तर ते दिल्लीतील विद्यार्थ्यांना मोफत बस पास देतील, तसंच दिल्ली मेट्रोमध्ये प्रवास करताना पन्नास टक्के सूट देखील दिली जाईल असं त्यांनी म्हटलंय. पत्रकार परिषदेत केजरीवाल म्हणाले, आम्हाला विद्यार्थ्यांसाठी वाहतूक ही सुलभ करायची आहे. जर आप निवडणूक जिंकली तर आम्ही दिल्लीतील विद्यार्थ्यांसाठी बस प्रवास हा मोफत करण्याच्या मॉडेलवर काम करत आहोत. महिला विद्यार्थ्यांना आधीच त्याचा लाभ देखील मिळतोय. ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये टीम इंडियाच्या निराशाजनक कामगिरीनंतर बी सी सी आयने पूर्ण ॲक्शन मोडवर आता आल्याचं पाहायला मिळतंय. बी सी सी आयने विशेषतः शिस्तीबाबत काही कठोर नियम आखलेत. बी सी सी आयने टीम इंडियासाठी दहा नियम आता लागू केलेत, जे प्रत्येक खेळाडूला पाळणं अनिवार्य असेल. याशिवाय बी सी सी आयने भारतीय संघातील स्टार कल्चरल बंद करण्यावर देखील भर दिला आहे.